जय जिजाऊ, जय शिवराय माझी फॅमिली. मी बघा शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवत आहे. हे लसूण खोबऱ्याचं जिऱ्याचं वाटण टाकलं आहे फोडणीला. अगोदर जिरे टाकले तेलात. हे भाजल्यानंतर आपण याच्यामध्ये हळद टाकणार आहोत. नंतर आपला घरगुती काळा मसाला, त्याच्यामध्ये सर्व खडे मसाले असतात आणि सर्व खडे मसाल्याचे प्रकार म्हणजे हे जिरा वगैरे पण ते पण सौदा वगैरे सगळं असल्यामुळे दुसरं काही घालण्याची गरजच नसते त्याच्यामध्ये. काळा मसाला ॲड केला की नमक, हे असं छान भाजून घे. नंतर ते शेंगा चिरून ठेवल्या होत्या, दोन स्वच्छ. कोण कोण सुकी शेंग पण बनवतं, कोण कोण पातळ बनवतं. वातावरण खूप खराब आहे बघा, सर्दी खोकला सारखा होतोय. वाटण कमी वाटतंय म्हणून नंतर अजून ॲड करायचं, त्यामुळे थोडं खोबरं वाटलं तर आपल्याला. आणि अशा प्रकारे आपण इथं भाजून घेणार आहोत. नंतर याच्यामध्ये आपण कोणतीही डाळ टाकू शकतो, तूर डाळ, हरभरा डाळ थोडीशी. असं भाजलं याच्यामध्ये भाजीचा कट आणि शेवग्याची शेंग खायला आपल्या आरोग्यासाठी खूप चांगली असते आणि देशा असेल त्यात खूप शेंग खायला लागल्या. ही घरगुती एक शेजाऱ्यांची ताई आहे, त्यांच्या म्हटल्या घेऊन आले. खूप चवीला शेंगा, शेंगात कॅल्शियम वगैरे आपल्याला मिळतं हाडांना आणि म्हणजे संपूर्ण शरीराला चांगले आहेत आपल्या. असं पातळ असा चपातीबरोबर, भाकरीबरोबर, ज्वारीच्या, बाजरीच्या, मक्याच्या खूप छान लागतो. कांदा फोडून खाट उठलाय ना. तर आवडल्यास नक्की नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा या दीदीच्या शेवग्याच्या शेंगाच्या भाजीला. धन्यवाद. आता याच्यामध्ये उकळी आल्यानंतर ना थोडासा कूट घालणार आहे, डाळ घालणार आहे बघा. धन्यवाद.